अहो सर, तुम्ही खाली बसलात, कसं तरी वाटतंय हो. खुर्ची देऊ का तुम्हाला?
काय हरकत नाही साहेब, काय विषय नाही.
बरं बसा.
बरं ते अजय कुठे गेलाय?
येईलच आता, गेलाय कॉलेजला.
बरं. काय पण म्हणा, तुमचं पोरगं लय मेहनत आहे बरं का.
त्याला आईच्या कष्टाची जाणीव आहे.
होय, बहुतेक म्हणूनच पोरगं सोशल मीडियावरती सारखं Boob Boob करतंय.
करत असेल, कॉलेजला घातलेच त्याला त्याच्यासाठी ना. काय आहे Boob Boob, काय पुरस्कार बिरस्कार मिळणार आहे काय त्याला?
अहो आई, कसं सांगू तुम्हाला, आपण सगळे ज्यावेळी जन्माला येतो ना आणि आपली आई आपल्याला ज्या अवयवातून दूध पाजते त्या स्तनाला Boob Boob म्हणतात इंग्लिशमध्ये. आणि तुमचं पोरगं सोशल मीडियावर कुठल्या आई बहिणीचा फोटो दिसला की त्याच्याखाली कमेंट करतं, तुझे बूब वाढलेत, मला ते बघायचे आहेत. अशा अनेक विचित्र कमेंट्स. माफ करा चुकीचं बोललो असेल तर. तुमच्या कष्टाची जाणीव आहे म्हणून तुम्हाला मी भेटायला आलो. उद्या चुकून कोणी पोलीस कंप्लेंट केली ना तर प्रकरण लय जड जाईल. सोशल मीडियावरती पोरगं लयच Boob Boob करतंय, जरा त्याची गरमी कमी करा. अहो आईसाहेब, आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात जन्मलो, ज्यांनी परस्त्री मातेसमान असा आदर्श घालून दिला. आणि आजची जी युवा पिढी आहे ना ती कुठेतरी भरकटत चालली आहे, त्यांना वेळेत सावरायला पाहिजे. तुमची काळजी वाटली हो, बाकी काही नाही. कायदा लय वाईट आहे. येतो मी, काळजी घ्या. जय शिवराय.
मी आई म्हणून माझं कर्तव्य पार पाडले, बाकीच्याचं त्यांनी ठरवायचं कसं वागायचं.